शेतकरी मित्रांनो नमस्कार. यंदा 2025मध्ये हळद भाव खाणार, हळदीला मिळणार सोन्याचा भाव आणि हळद भाव कशामुळे वाढणार आहेत, पाहूयात पुढील याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारात हळदीला 13,500 रुपये ते 14,500 रुपयाच्या दरम्यान हळदीला दर मिळत आहे आणि भाव हे आणखीन वाढतच आहेत. तसेच महाराष्ट्रातील नव्या मालाची आवक मार्च आणि एप्रिल महिन्यापासून सुरू होत असते, पण यंदा पुढील काळात हळदीचा भाव पुन्हा वाढणार. याचे विशेष कारण म्हणजे यंदा हळद उत्पादक पट्ट्यात पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव आणि तसेच यंदा उत्पादनात यामुळे मोठी घट होणार आहे. तसेच गेल्या वर्षी हळद काढणीला सतत येणारा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याची दैना झाल्यामुळे यंदा हळदीचे लागवड क्षेत्र खूपच कमी आहे. म्हणजेच संपूर्ण देशाचा विचार करता यंदा 35,000ने लागवड क्षेत्र हे घटलेले आहे आणि हळदीची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारात दिवसेंदिवस वाढतच आहे. म्हणजे यंदा उत्पादनाची घट आणि वाढती मागणी ही सातत्याने असल्यामुळे यंदा शेतकऱ्यांना हळदीला उच्चांकी दर मिळणार असल्याची माहिती आजच डॉक्टर जितेंद्र कदम यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.